मंडळाच्या वर्धापन दिनाच्या कार्यक्रमातून पडलेल्या ठिणगीतून 22 ऑगस्टच्या रात्री सिद्धार्थनगर इथं राडा झाला होता. त्यानंतर जिल्हाधिकाऱ्यांच्या बंदी आदेशाचा भंग, दगडफेक, पोलिसांच्या सूचनांकडे दुर्लक्ष करणं, दहशत निर्माण करणं यासह विविध कलमांखाली दोन्ही गटाच्या 400 जणांवर गुन्हे नोंदवण्यात आले. त्यातील 15 जणांना पोलिसांनी अटक केली आहे. न्यायालयानं त्यांना 13 ऑक्टोबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे.
राजेबागस्वार दर्गा परिसरातील तरुणांकडून भारत तरुण मंडळाचा 31वा वर्धापन दिन 22 ऑगस्ट 2025 रोजी साजरा झाला. त्यावेळी मंडळाच्या कार्यकर्त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांचा बंदी आदेश जुगारला. तसंच सिद्धार्थनगर परिसरात दोन गटात वादावादी होऊन प्रचंड दगडफेक करून दहशत निर्माण करण्याचा प्रकार घडला होता. एक प्रकारे शहरातील कायदा सुव्यवस्था बिघडवण्याचा प्रयत्न झाला. काही कार्यकर्त्यांनी थेट पोलिसांच्या आणि अन्य वाहनांवर दगडफेक केली तर वाहन पेटवण्याची घटना घडली होती. त्यानंतर पोलीस निरीक्षक श्रीराम कन्हेरकर यांनी दोन्ही गटाच्या 400 जणांवर गुन्हा दाखल केला होता. त्यापैकी शाहरुख शेख, तौफिक पटेकर, सोहेल पटेकर, तन्वीर पटेल, नौशाद शेख, अब्दुल सिद्दकी, जरिया इनामदार, समीर मिस्त्री यांच्यासह 15 संशयितांना निरीक्षक श्रीराम कन्हेरकर, उपनिरीक्षक माहेश्वरी खरात, अंमलदार मंगेश माने, एकनाथ कळंत्रे, राहुल मोहिते यांनी अटक केली. न्यायालयानं या सर्वांना 13 ऑक्टोबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. Kolhapur आत दंगल सदृश झालेल्या या घटनेची पोलीस सखोल चौकशी करत असून कुणाचीही गय केली जाणार नाही असं पोलिसांनी यापूर्वी जाहीर केलंय.